नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला देव उठणी एकादशी, जिला आपण कार्तिकी एकादशी म्हणतो, त्याचसोबत तुळशी विवाहाची कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला येणारी एकादशी विष्णू प्रबोधिनी एकादशी, देवप्रबोधिनी एकादशी, देवोत्थान, देवउठणी एकादशी, कार्तिक शुक्ल एकादशी आणि देवोत्थान या नावानेही ओळखले जाते. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. या दिवसानंतर शुभकार्य आणि लग्न सराईला सुरुवात होते. असे म्हटले जाते, या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची आराधना केल्याने जीवनातील अनेक पापे नष्ट होतात, तसेच दुःख देखील दूर होते. पौराणिक कथेनुसार एका राज्याच्या राज्यात सर्व लोक एकादशीचे व्रत करत असत. या दिवशी राज्यातील प्राणीही अन्न ग्रहण करत नव्हते. या राज्यात दुसऱ्या एका राज्यातील एक व्यक्ती आली आणि त्याने राजाकडे कामावर ठेवण्याची मागणी केली. त्याची परिस्थिती पाहून राजाने त्याला होकार दिला. राजा म्हणाला, ठीक आहे, मी तुला नोकरी नक्कीच देईन, पण तुला एक अट्ट मान्य करावी लागेल. अट अशी आहे की या राज्यात सर्वजण एकादशीचे व्रत करतात आणि हे व्रत पाळणे बंधनकारक आहे, त्यामुळे हे व्रत तुलाही पाळावे लागेल. या दिवशी तुम्ही अन्न घेऊ शकत नाही. राजाची ही अट त्या व्यक्तीने मान्य केली. काही दिवसांनी एकादशी तिथी आली आणि त्या व्यक्तीसह राज्यातील सर्व जनतेनेही एकादशीचे व्रत केले. परंतु जसजसा दिवस सरत गेला तसतशी त्या व्यक्तीला खूप भूक लागली होती आणि तो राजाकडे पोहोचला. त्याने राजाला सांगितले की हे राजा, फक्त फळांनी माझे पोट भरत नाही, माझी अन्न खाण्याची इच्छा आहे, ते मिळाले नाही तर मी मरून जाईल. हे ऐकून राजाने त्याला अन्न दिले. तो नेहमीप्रमाणे नदीवर पोहोचला आणि अंघोळ करून अन्न शिजवू लागला. जेवण तयार झाल्यावर त्याने देवाला आव्हान केले, हे देवा, अन्न तयार आहे, भोजन करायला या. त्याने हाक मारल्यानंतर पितांबर धारण करून भगवान चतुर्भुज रूपात आले आणि त्यांच्याबरोबर प्रेमाने भोजन करून अदृश्य झाले आणि ती व्यक्ती आपल्या कामाला गेली. पुढच्या एकादशी तो राजाला म्हणायला लागला की महाराज, मला दुप्पट भोजन साहित्य द्या. त्या दिवशी मी उपाशीच राहिलो. राजाने कारण विचारल्यानंतर त्याने सांगितले की देवही आपल्यासोबत जेवतो, त्यामुळेच हे सामान आम्हा दोघांसाठी पुरत नाही. हे ऐकून राजाला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, देव तुझ्यासोबत खातो, यावर माझा विश्वास काही बसत नाही. मी खूप व्रत ठेवतो, पूजा करतो, देवाने मला कधीही दर्शन दिले नाही, तुला कसे दिले, हे कसे शक्य आहे? राजाचे म्हणणे ऐकून तो म्हणाला, महाराज, तुमचा माझ्यावर विश्वास नसेल तर बघा. राजा झाडामागे लपून बसला. त्या व्यक्तीने अन्न शिजवून संध्याकाळपर्यंत देवाला हाक मारली, पण देव आला नाही. शेवटी तो म्हणाला, अरे देवा, तू आला नाहीस तर नदीत उडी मारून जीव देईन. त्याने आवाज देऊनही भगवान विष्णू आले नाही. यानंतर तो प्राणाची आहुती देण्याच्या उद्देशाने नदीकडे निघाला. आपला प्राण सोडण्याचा त्याचा दृढ निश्चय पाहून भगवान विष्णू प्रकट झाले. त्याला थांबवले आणि एकत्र जेवायला बसले. जेवण झाल्यावर त्यांनी त्याला आपल्या विमानात बसवून आपल्या निवासस्थानी नेले. हे पाहून राजाला वाटले की जोपर्यंत मन शुद्ध होत नाही तोपर्यंत उपवासाचा काही उपयोग नाही. त्यामुळे उपवास करण्यासोबतच मन शुद्ध ठेवण्याचीही गरज आहे.
राजानेही मनापासून व्रत करण्यास सुरुवात केली आणि त्यालाही स्वर्गप्राप्ती झाली. एका गावामध्ये एका घरामध्ये ननंद भावजया राहत होत्या. ननंदेचे अजून लग्न झालेले नव्हते. ती तुळशी मातेची नेहमी पूजा करत असे, नियमितपणे रोज दिवा लावत असे. पण तिच्या वहिनीला मात्र हे आवडत नसे. जेव्हाही दोघी ननंद भावजाईमध्ये भांडण होत असत तेव्हा वहिनी तिला म्हणत असे, जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा मी तुझ्या लग्नाला आलेल्या सगळ्या वऱ्हाडाला ही तुळशीचं खाऊ घालेल आणि तुला आहेर म्हणून देखील ही तुळसच देणार. तू जेव्हा बघ तेव्हा तू तुळशीची पूजा करत असतेस. काही दिवसांनी ननंदेचं लग्न ठरले. वहिनीने मात्र म्हटल्याप्रमाणे वऱ्हाडी लोकांसमोर तुळशीची कुंडी तोडली, ज्या तुळशीची तिची ननंद पूजा करत असे आणि त्या सर्वांनी त्या तुळशीची पानं खाण्यासाठी सांगितली. पण ननंद करत असलेल्या व्रतामुळे त्या फुटलेल्या तुळशीच्या कुंडीत जागी तिथे पंचपक्वान आलं. सर्व लोकांनी ते पंचपक्वान आनंदाने पोट भरून खाल्ले. वहिनीने दागिन्यांच्या नावाखाली ननंदेला तुळशीच्या मंजिऱ्यांनी बनवलेले दागिने घातले. बघता बघता हे सर्व दागिने सोन्या मोत्यांचे झाले. इतकेच नव्हे तर तिने तिला कपड्यांच्या जागी तुळशीची पाने ठेवून दिली होती, तर ती देखील सुंदर रेशमी कपड्यांमध्ये परिवर्तित झाली. आता जेव्हा ननंद तिच्या सासरी गेले तेव्हा सासरच्या लोकांनी तिने आणलेल्या सामानाची खूप प्रशंसा केली. ही गोष्ट पाहून वहिनीच्या कानावरती पोहोचली. तिला खूप आश्चर्य झालं. तिने विचार केला की नंदेचे कपडे, दागिने या सर्वांच्या जागी तर मी तुळशीच्या मंजिऱ्या ठेवल्या होत्या, पण त्याचे मात्र खरोखरच दागिने आणि कपडे बनले. हे सारं पाहून तिला देखील तुळशी मातेचे महात्म्य लक्षात आले. तिला एक मुलगी होती. तिनं तिच्या मुलीला सांगितलं की तू तुळशी मातेची सेवा कर, तुला देखील तुझ्या आत्याप्रमाणे चांगलं फळ मिळेल. ती जोर जबरदस्तीने तिच्या मुलीकडून तुळशी मातेची रोज सेवा करून घेत होती, पण मुलीचं मात्र मन त्या गोष्टीमध्ये लागत नव्हतं. हळूहळू मुलगी लग्नायोग्य झाली तेव्हा तिच्या आईने विचार केला की मी जसं माझ्या नंदेसोबत केलं होतं तसंच हिच्यासोबत देखील करेल. त्यामुळे हिला देखील वेगवेगळ्या प्रकारचे दागिने मिळतील आणि आलेल्या वऱ्हाडी लोकांना देखील चांगले पंचपक्वान खायला मिळतील. शिवाय माझ्या मुलीला देखील तिच्या सासरी खूप सारा मान सन्मान मिळेल. असा विचार करून आपल्या मुलीच्या लग्नात देखील ती तुळशीची कुंडी वऱ्हाडी लोकांसमोर आपटते. पण यावेळी मात्र त्या कुंडीची माती मातीच राहते, ती पंचपक्वानामध्ये बदलत नाही. मंजिरी आणि पाने देखील आपल्या मूळ रूपातच राहतात, त्यातही काही बदल होत नाही. वहिनी वऱ्हाडी लोकांना तुळशीची पानं खायला देते. हे पाहून सर्व लोक तिच्याबद्दल वाईट बोलू लागतात. वहिनीने लोभामुळे आपल्या मुलीला देखील आहेरामध्ये तुळशीच्या मंजिऱ्या दिल्या होत्या. तेव्हा मुलगी सासरी पोहोचली तेव्हा ते सारं पाहून तिच्या सासरची मंडळी तिच्यावर रागवली. अगोदर त्या वहिनीने रागामुळे कधीही आपल्या नणंदेशी माहेरी बोलवले नव्हते. एक दिवस भावाने विचार केला की माझी पत्नी तर माझ्या बहिणीस कधीही माहेरी बोलवत नाही, तेव्हा मी जाऊन माझ्या बहिणीला भेटून येतो. त्याने ही गोष्ट आपल्या पत्नीस सांगितली आणि म्हणाली की मी माझ्या बहिणीला इतक्या वर्षानंतर भेटायला जात आहे, तर तिला काही भेटवस्तू घेऊन गेलं पाहिजे. तेव्हा त्याच्या पत्नीने त्याला एका पिशवीत ज्वारी भरून दिली. हे पाहिल्यावर तो भाऊ खूप दुःखी झाला. तो विचार करत होता की कोणता भाऊ आपल्या बहिणीच्या घरी ज्वारी घेऊन जाऊ शकतो. हा विचार करत करत तो गोशाळेजवळ पोहोचला.
आणि त्याने आपल्या हातातील ज्वारीची पिशवी एका गायीसमोर पलटी मारली. तेव्हा तिथे जवळच उभ्या असलेली एक बाई म्हणाली, अरे तू गायीसमोर हिरे मोती आणि सोनं का टाकतोस? हिला खाण्यासाठी गवत द्यावं किंवा चारा द्यावा लागतो. तेव्हा त्याने आश्चर्याने पाहिलं तर खरोखरच तिथे हिरे मोती आणि सोने होते. तेव्हा आनंदाने ते सारं घेतलं आणि तो आपल्या बहिणीच्या घरी गेला. खूप वर्षांनी बहीण भाऊ एकमेकांना बघून खूप आनंदित झाले. तेव्हा त्याच्या बहिणीने तुळशी मातेला मनापासून प्रार्थना केली की माझ्या बहिणीला सद्बुद्धी प्राप्त होऊ दे आणि तुझी कृपा त्यांच्या घरावरती होऊ दे, त्यांचं घर देखील सुख समृद्धी आणि धनधान्याने भरू दे. आणि खरोखरच काही दिवसातच तिच्या बहिणीचे मन सद्बुद्धीवर चालू लागलं. ती आपल्या नणंदेला खूप मान सन्मान देऊ लागली. वहिनीने मग तुळशी मातेची देखील पूजा करायला सुरुवात केली आणि तिच्या घरामध्ये देखील सुख समृद्धी आणि धनप्राप्ती झाली. तसेच घरामधील भांडण तंटे क्लेश देखील दूर झाले. आता आपण तुळशी विवाहाची कथा ऐकूया. श्री विष्णू शालिग्राम दगड का बनले याचीही तुळशी विवाहाची कथा ऐकल्यामुळे जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होते, जीवनातील सर्व व्यथा दूर होतात. प्राचीन काळी एक ऋषी होते ज्यांचे नाव होते साबीर. त्यांनी घोर तपश्चर्या करून महालक्ष्मी मातेस प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या तपश्चर्येवरती प्रसन्न होऊन मातेने प्रकट होऊन त्यांना वर मागण्यास सांगितला. माता म्हणाले, जो वर मागायचा असेल तो माग, तुला जितकं धन वैभव पाहिजे तितकं मी तुला देईल. साक्षात माता लक्ष्मी आपल्या समोर पाहून मुनिवर खूप आनंदी झाले आणि त्यांनी मातेस नतमस्तक होऊन नमस्कार केला. ते मातेस म्हणाले, माते मला धनवान बनायचे नाही, माझ्या घरी संतान नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या घरी यावे. याचे हे बोलणे ऐकून माता लक्ष्मी प्रसन्न झाली. माता म्हणाले, जर दुसरा कोणी तुझ्या जागी असतं तर मी धनधान्याची देवी म्हणून माझ्याकडून खूप काही मागून घेतलं असतं, पण तू मात्र या सर्व गोष्टींचा त्याग करून मला तुझ्या घरी येण्यास आमंत्रित करत आहे. मी तुझ्या घरी तुळशी मातेच्या रूपात येईल, पण मी माझ्या पती श्री विष्णूपासून वेगळे राहू शकत नाही, त्यामुळे तेही माझ्यासोबतच राहतील. असे सांगून माता अंतर्धान पावली. यानंतर तुळशी रूपात ती साबीर ऋषींच्या घरी आली. त्यांच्या घरी कन्यारत्न झाले म्हणून सर्वजण आनंदित होते. ती मुलगी जसजशी मोठी होऊ लागली तसतशी ती खूप सुंदर दिसू लागली, पण तिचं मन मात्र विष्णूजींच्या ध्यानी लागलं होतं. ती मनोमन विष्णूजींना प्रार्थना करत होती की या जन्मी देखील तुम्हीच मला वरावे. तेव्हा विष्णूजींना मिळवण्यासाठी ती घोर तपश्चर्या करू लागली. तिची तपश्चर्या पाहून ब्रह्मदेव तिच्यावर प्रसन्न झाले. ब्रह्मदेव तिला म्हणाले, कन्ये तुला जो वर हवा आहे तर तो तू माग. तेव्हा ती कन्या म्हणाली की मला असा वर द्या की श्री विष्णूंच्या पायाशी मला स्थान भेटेल. त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले की हे वरदान देणं शक्य नाही, पण श्री विष्णूंचा अंश असलेला एक राक्षस शंखचूड जो दानवकुळात जन्माला आलेला आहे, त्याच्यामध्ये भगवान विष्णूंचे अंश आहे, त्याने दानवकुळामध्ये जन्म घेतलेला आहे, पण तो खूपच सुशील आहे. तू त्याची अर्धांगिनी बनल्यावरती तुझं भाग्य उजळेल. अजाणतेपणी त्याच्याकडून मागच्या जन्मी पाप झालं होतं, त्यामुळे त्याचा जन्म यावेळेस दानव कुळात झालेला आहे.
त्याला मागच्या जन्मी हा वर मिळाला होता की पुढच्या जन्मी तू वृंदासोबत लग्न करशील आणि तिच्या पुण्यामुळे तुझा उद्धार होईल. हे सारं ऐकल्यावरती वृंदा शंखचूर सोबत लग्नासाठी तयार झाली. वृंदासारखी पतिव्रता पत्नी मिळाल्यावर शंखचूर आनंदित झाला. त्याने आपल्या राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. सर्व देवतांना देखील त्याने जिंकून घेतलं. स्वर्गाचे राज्य देखील त्याने हिसकावून घेतलं. त्यामुळे सर्व देवी देवता मिळून ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की शंखचूराकडून आता आम्ही राज्य कसं घ्यावं? तेव्हा ब्रह्मदेवानं सांगितलं की त्याची पत्नी वृंदा ही पतिव्रता आहे, त्याच्यामुळे तिच्या पावित्र्याच्या जोरावरती तो यशाच्या शिखरावरती चढत आहे. जर त्याच्या पत्नीचे पावित्र्य भंग झाले तरच त्याला हरवणे शक्य आहे. तेव्हा यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण महादेवांच्या चरणी जातात. त्यांना सर्व वृत्तांत सांगतात. तेव्हा महादेव म्हणतात, मी जाऊन त्याला समजावतो आणि स्वर्गाचं सिंहासन पुन्हा मिळवतो. त्याप्रमाणे महादेव शंखचूराला भेटण्यासाठी येतात. ते त्याला समजावून सांगतात की तू स्वर्गाचं सिंहासन परत कर. पण शंखचूर तेव्हा सांगतो की मी हे सिंहासन युद्ध करून जिंकलेलो आहे. जर कुणी माझ्यासोबत युद्धामध्ये जिंकलं तर हे सिंहासन मी देऊ शकतो. तेव्हा महादेवांनी त्याला समजावत सांगितलं की मी महाकाल आहे, तू माझ्यासोबत युद्ध करशील तर तुझे अपयश निश्चितच आहे. पण शंखचूर मात्र आपल्या निर्णयावरती ठाम असतो. तेव्हा दोघेही युद्धासाठी सज्ज होतात. महादेवांसोबत इतर देवांनीही युद्धासाठी सर्व तयारी केली, पण हे युद्ध मात्र जिंकणे शक्य दिसत नव्हतं, कारण सर्व देवतांनी आपले सारे अस्त्र शस्त्र वापरले, पण शंखचूर मात्र कशालाही जुमानत नव्हता. शंखचूर स्वतः लुप्त झाला होता. त्यामुळे देवतांना हे कळत नव्हतं की वार कुणावर केला पाहिजे. शंखचूराच्या या लीला पाहून देवांनाही प्रश्न पडला की अशा प्रकारे शंखचूर हारू शकत नाही. आता यावरती मार्ग म्हणून सर्वजण भगवान विष्णूंच्या चरणी जातात. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना सांगितलं की त्याची पत्नी पतिव्रता आहे, त्यामुळे तिचं पुण्य याच्या कामात येत आहे. त्यामुळे त्याला या युद्धात हरवणं अशक्य आहे. जोपर्यंत त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग पावत नाही तोपर्यंत हे युद्ध आपण जिंकणं शक्य नाही. जर त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग झालं तर तो युद्धामध्ये हरेल आणि तेव्हा आपण त्याच्याकडून स्वर्ग हिसकावून घेऊ शकतो. तेव्हा सर्व देवतांनी विष्णूंना गळ घातली की हे काम तुम्हीच करू शकता. शंखचूरने सर्वांना वेठीस धरलेला आहे. सर्व देवांनी विष्णूंना विनवणी केल्यावरती ते या गोष्टीसाठी तयार होतात. विष्णूंच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाले. विष्णूंनी मात्र शंखचूरचे रूप धारण केले. शंखचूर बनून विष्णू महालामध्ये आले. तेथे येऊन ते वृंदाला आवाज देतात. आपल्या पतीचा आवाज ऐकल्याबरोबर वृंदा धावतच येते. तेव्हा विष्णुरूपी शंखचूर तिला सांगतात की मी सर्व देवांना हरवून आलो आहे. हे ऐकून वृंदाला खूप आनंद होतो आणि ती विष्णुरूपी शंखचूरला आलिंगन देते. यामुळे विष्णू आपण रचलेल्या कटात यशस्वी होतात. वृंदाला विष्णूची ही चाल लक्षात येत नव्हती.
पण तिकडे मात्र शंखचूरला शक्ती हरवल्यासारखे वाटू लागते. या संधीचा फायदा घेऊन महादेव आपलं त्रिशूल त्याच्या दिशेने फेकतात. तेव्हा शंखचूरचा नाश होतो. जेव्हा शंखचूराचा नाश होतो तेव्हा विष्णू आपल्या मूळ रूपात येतात. कपटाने माझं पावित्र्य भंग केलं म्हणून वृंदाला खूप राग येतो. ती क्रोधाने विष्णूंना दगड बनण्याचा शाप देते. तेव्हा विष्णू शालिग्राम नावाचा दगड बनतात. तेव्हा विष्णू वृंदाला सांगतात की तुझा हा शाप वरदानापेक्षा कमी नाही. तुझ्या आणि शंखचूराच्या उद्धारासाठी मला हे करावं लागलं. तुम्हा दोघांना मला शापमुक्त करायचं होतं. तुम्ही आता शरीराचा त्याग करून तुळशीच्या रूपामध्ये जन्म घेशील आणि माझी पूजा तुळशी दलापासून होईल. मी शालिग्राम दगड बनेल. माझ्या मुकुटावरती नेहमी तुझं स्थान असेल. मी शालिग्राम दगड आणि तू त्यावरची तुळस असशील. जेही माझ्यासोबत माझे पूजन करेल त्यांचं सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल. देवउठणी एकादशीला मी तुझ्यासोबत विवाह करेन. शंखचूरलाही सोबतच जागा दे. तुझ्या पतीच्या हड्ड्यांच्या चूर्णापासून शंखाची उत्पत्ती होईल. त्या शंखापासून माझी तसेच इतर देवतांची पूजा आराधना केली जाईल. जिथेही हा शंख ध्वनी असेल तिथे मी विराजमान असेल. तू मागच्या जन्मी बद्रीवनात मला मिळवण्यासाठी एक तपश्चर्या केली होती. आता पुढच्या जन्मी मी नारायण रूपात बद्रीनाथ वनामध्ये स्थापित होईल. तेथे माझी पूजा ही फळाफुलांनी न होता तुळशीने होईल. माझ्या मुकुटावरती तू विराजमान होऊन माझ्यापेक्षाही श्रेष्ठ पद प्राप्त करशील. एकादशीला जोही आपला विवाह करेल त्याच्या जीवनात कधीही दुःख येणार नाही. तेव्हापासून शालिग्राम दगडासोबत तुळशीचा विवाह केला जातो. ज्या घरात तुळस असते त्या घरात यमाचे दूतही अकाली जाऊ शकत नाही. मृत्यूसमयी तुळस आणि गंगाजल तोंडात ठेवून ज्याचा जीव निघून जातो आणि तो पापांपासून मुक्त होऊन वैकुंठ धामाला प्राप्त होतो. जो व्यक्ती आपल्या पितरांसाठी तुळशी आणि आवळ्याच्या छायेत श्राद्ध करतो त्याच्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.